नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी मुगाच्या डाळीची भाजी करते. त्यासाठी मी इथे एक पेला मुगाची डाळ घेतली आहे, ती धुवून वगैरे घेतली आहे. त्यासाठी मी इथे एक टोमॅटो घेतला आहे, तसंच इथे एक कांदा घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, कढीपत्ता घेतला आहे, लसूण घेतला आहे, इथे लाल मसाला घेतला आहे, राई घेतली आहे फोडणीला, थोडासा पाव चमचा चिकन मसाला, पाव चमचा गरम मसाला आणि हळद घेतली आणि चवीप्रमाणे मीठ लागेल आणि तेल लागेल आपल्याला. आणि दोन चमचे मोठे दोन चमचे तेल घेतले आहे मी फोडणीसाठी. तसंच कोथिंबीर लागेल. तेल गरम झालं आहे, पहिल्यांदा मी राई टाकून घेते. राई तडतडली की आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. लसूण टाकूया. आणि आता कांदा टाकून घेऊया. आणि हिरवी मिरची आणि हे थोडं परतून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. सगळे एकदमच टाकायचे. मसाले थोडे व्यवस्थित शिजून घ्यायचे त्याच्यामध्ये, म्हणजे त्याचा कच्चेपणा जायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये मी मुगाची डाळ घालून घेते आणि जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसं म्हणजे डाळ शिजण्यासाठी फक्त थोडंसं पाणी टाकायचं. आणि ही मुगाची डाळ काही लगेच शिजते, तिला काही वेळ नाही लागत, फक्त परतून घ्यायची तिला. आणि मी फास्ट गॅसवरच करते. आणि नंतर डाळ शिजायला ठेवणार ना त्यावेळेला मग मी कमी करणार आहे गॅस. आता अजून आपण हा एक कप, मी एक कप पहिला टाकला आणि हा एक कप टाकला आता. आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आणि ही डाळ ना थोडी तिखटच चांगली वाटते. चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर नंतर मी टाकणार आहे उतरताना. बाकी काही नाही टाकायचं, शेंगदाण्याचं कूट वगैरे याच्यात काही नाही टाकायचं, अशीच छान होते. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवते.
आता ह्याच्यावर झाकण ठेवते आणि एकदम गॅस मिडियम करते. आता आपण झाकण जरा काढून बघूया, पाणी लागेल का त्याच्यात. शिजली आहे का बघू आपण. नाही, अजून थोडी शिजायला हवी आहे. थोडंसं मी आता पाणी टाकते याच्यामध्ये, थोडंसं टाकते मी पाणी, कारण एकदम डाळ शिजली ना की जरा चांगली लागते. आणि आता कोथिंबीर पण टाकून घेते. कोथिंबीर मी थोडी जाडी जाडीच केली आहे, ती शिजून निघणार. आणि आता परत झाकण ठेवून देते याच्यावर. आणि आता शिजल्यानंतरच बघू आपण. आपण बघूया आपली डाळ झाली आहे काय मुगाची. जरा चेक करून बघते. हम्म. शिजली आहे आणि चवीला पण मस्त झाली. आता ह्याच्यापेक्षा सुकी नाही करायची, एवढीच ठेवायची. आता मी गॅस बंद करते. ही बघा मंडळी, आपली मुगाची भाजी तयार झाली आहे. एकदम साधी आणि सोपी आणि चवीला तर खूप भारी झाली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.